City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा रेशीम विकास अधिकारी लातूर ,गोविंद कदम साहेब लातूर येथे नवीन पोस्टिंग झाली असून कदम साहेबांनी लातूर जिल्ह्यातील रेशीम रत्न सौ मनीषा सुनील वडचकर राहणार कोडगाव तालुका रेणापूर या धाडसी व जिद्दी रेशीम शेतकरी जोडप्याला गोविंद कदम साहेब रेशीम विकास अधिकारी यांनी सदिच्छा भेट दिली. त्यावेळेस शेतकऱ्यांनी गोविंद कदम साहेब, सुरणावर साहेब आणि कदम साहेब यांचे शेतकऱ्यांनी केले स्वागत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुडे, सुगाव.